आमच्याकडचे चारही उमेदवाराचे नाव जवळपास निश्चित झाले आहे, पण साकोलीचं आम्ही तुम्हाला उद्या सांगू. परंतु जवळपास आमच्या तुमसर, भंडारा आणि पवनी यामध्ये जवळपास निश्चित झालेला आहे. तुमसरमध्ये कल्याणी भुरे, भंडारामध्ये डॉक्टर अश्विनी नरेंद्र भोंडेकर आणि पवनीमध्ये प्रगती नरेश बावनकर. दरवर्षीप्रमाणे जसं आम्ही आमच्या शिवसेनेचे एकत्र सगळे येऊन आम्ही फॉर्म भरतोय. उद्या आमची सगळ्या उमेदवाराची 35 + 1 असे 36 लोकांची रॅली आहे आणि भंडाराच्या विकासाचा हा मुद्दा घेऊन आम्ही जाणार आहोत समोर.